मस्त घर आहेत ना. बघ कसं धुकं सुटलंय. वा <laughs> लक्ष्मण.
जा, उद्या जा होती, आज नको येऊ.
हो, आपण गुरं सोडलेत, दाखवतो. याला पाणी सगळा चिखल झाला, चिखल चिखल. गावाने बेळ्या टाकले हो. हा वर
बरोबर. मम्मीच्या हे शांती करायला
शेण काढतो पटकन.
कधी?
आता.
उद्या उद्या जा, उद्या जा होती, आज नको येऊ.
हो. <laughs> लक्ष्मा टमाटर काय. चल चल. आनंदमय वातावरण सकाळचं.
उद्या उद्या येऊ, आज नको येऊ.
हे कसऱ्या कसऱ्या इकडे बघ. हो हो, घाबरतोय. पार्वती घाबरली पार्वती पण. चल चल हळ चल. पण हो, तुझी वाट चालू झाली काय पाडीची? काय झाला तिला? हल हल चला हल चल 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 चल. शेण लावून घेत, सर्व शेण लावून घेतलंय तिने. लक्ष्मण कुठे गेली? हा हट. ते बघ ते काय करते ते बघ. ते आंबा पूर्ण फोडून टाकली नाही. चला चला पट पटपट पटपट. ते बाईंची गुरं आली. ये ये खालून बाईंची गुरं आलेत. हे चला चल चल चला चल या. तो बैल घाबरला, बुजावला बुजावला तो.
सुगो <laughs> या लावून जा सुगो. पाणीवाले पण आले बे. आप्पा आले, वर गुरु चाललेत. हट
आता जातो खाली.
सरळ
दोन दोन महिने आपला गपचूप असती असती.
असते असते.
पाड होत ना पाड.
हो
मग त्यांनी यांचा रोज ती काढता
<laughs> वर कर, खाली कर.
तरी काय. आणि ह्याचे तर पाय सरळ ती पण धावता येत ना, यांना पण काय करता येत नव्हता.
<laughs> कसे वातावरण मस्त घर आहेत ना. बघ कसं धुकं सुटलंय. वा, निसर्गरम्य वातावरण, गाव गाव असतं. आज चविणीच्या पानात जेवायचं आपल्याला. बेडा कसा टाकला नाही बघा, बेडा म्हणतात त्याला. पण पाय वरून टाकून जाऊ. <laughs> गोपीनाथ ओम आणि अनिकेत चाकरमाने आलेत. पाऊस पडतो. अरे के केरवेना जायचं कधी? आम्ही जा वाडा का जातोय.
एवढ्या पाण्यात नाही भेटेल की रे?
सगळी भेटतात. कसलं वातावरण नाही, कसलं वातावरण नाही.
जाऊ मग रात्री जाऊ.
जा म्हणतो बुवा, बुवा माणूस जा म्हणतो. काली बॉडी.